मराठी भाषा किती समृद्ध आहे आणि तिचा गोडवा किती आहे हे ज्ञानेश्वरांनी सांगितलेलंच आहे. अमृताशी ही स्पर्धा करणारी, अमृताच्या गोडीची अशी ही भाषा आपली मराठी आहे. राज्यात सध्या मराठी अमराठी वाद सुरू आहे, यामुळं वातावरण देखील तापलेलं आहे. एका बाजूला तणावाचे ढग मराठी अमराठी अशा समुदायांमध्ये पाहायला मिळत असताना दुसऱ्या बाजूला या अंधकारमय अशा वातावरणामध्ये एक पंती लावण्याचं काम माझ्यासोबत असणाऱ्या भावना संचेती या करत आहेत. गेल्या अनेक महिन्यांपासून, अनेक वर्षांपासून त्या मराठी भाषेचा प्रचार प्रसार तसेच मराठी संस्कृतीचा प्रचार प्रसार करण्यासाठी त्या मेहनत घेत आहेत. त्यांनी एक उपक्रम देखील सुरू केलेला आहे. या उपक्रमाबद्दल आणि या उपक्रमासोबतच मराठीबद्दल त्यांचे विचार आज आपण जाणून घेणार आहोत. भावना, स्वागत आहे तुमचं. मला सुरुवातीला हे जाणून घ्यायचं आहे की हसत खेळत मराठी या नावाने तुम्ही उपक्रम सुरू केला, हा उपक्रम नेमका काय आहे?
सर, हसत खेळत मराठी हा उपक्रम असा आहे की तुम्हाला कोणताही पुस्तकी अभ्यास न करता एकदम आपल्या महाराष्ट्रातले जे नॉर्मल भाषा आहे, जसं की आपण आता बडबड गीतं म्हणतो, ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, असं करत करत आपण त्यांना मराठी भाषा शिकवतो.
हम्म,
म्हणजे याच्यासाठी असं नाही आहे की तुम्हाला वही पेन घेऊन बसायचं आहे, सिरियसली करायचंच आहे.
हम्म, हम्म,
तुमचं आज जे मन आहे शिकण्याचं ते तुम्हाला शिकवलं जाईल मराठी भाषेमध्ये.
हम्म,
तर आपण म्हणून आपल्या उपक्रमाचं नाव आहे हसत खेळत मराठी.
हम्म.
आणि जेव्हा आपण असं करतो, हसत खेळत कोणत्याही गोष्टी करतो, तर ते आपल्या खूप चांगल्या प्रकारे लक्षात राहतात.
लक्षात राहतात. बरोबर.
त्यामुळे माझ्या उपक्रमाचं नाव आहे हसत खेळत मराठी.
नाही, उपक्रम तर सुंदर आहे, परंतु ह्या उपक्रम सुरू करण्याची आवश्यकता किंवा का असा सुरू करावा असं तुला वाटलं?
हं. आवश्यकता म्हणजे सर, मी जैन समाजातील व्यक्ती आहे.
हम्म,
माझ्या घरामध्ये आम्ही मारवाडी भाषा बोलतो आणि शाळेत असल्यापासून भाषा विषयांची खूप आवड होती.
हम्म, हम्म. मूळचे करमाळ्याचे आहेस.
हिंदी चांगलं. हां, मूळ मी करमाळा जवळ एक छोटंसं गाव आहे पारेवाडी नावाचं. तुम्ही जर रेल्वेने प्रवास करत असाल तर तुम्हाला ते दिसून येतं लगेचच.
हम्म, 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 हम्म,
तर मराठी म्हणजे आम्हाला खूप चांगले शिक्षक होते.
हम्म,
पाचवीपासून हिंदी विषय होता, तर हिंदीही चांगलं होतं, मराठीही चांगलं जमत होतं आणि इंग्लिशवरतीही बऱ्यापैकी प्रभुत्व होतं.
हम्म.
त्यामुळे मग भाषेविषयी पहिल्यापासून प्रेम होतं. गणिताची थोडी भीती होती, पण भाषा प्रचंड आवडीचा विषय होता.
बरं.
त्यानंतर पत्रकारिता करायचं ठरवलं. पुण्यामध्ये आले पत्रकारिता करण्यासाठी.
लोकमतला होतोस का?
लोकमतला होते मी. लोकमतसाठी काम केलं, प्रभातसाठी खूप वर्ष काम केलं.
हम्म,
त्यानंतर Ranade Institute मधून, जे पुणे विद्यापीठाचं अधिकृत डिपार्टमेंट आहे मास कम्युनिकेशनचं, तिथून जर्नालिझम केलं, पत्रकारिता केली.
हम्म,
त्यानंतर बऱ्याचशा मासिकांसाठी कामं केली.
हम्म,
हे सगळं करत असताना या प्रवासामध्ये मला खूप लोकांना भेटता आलं, बोलता आलं.
हम्म, हम्म,
आणि तेव्हा वाटायचं की सगळे लोकं म्हणायचे, मी त्यांना म्हणायचे तुम्ही मराठीत बोला ना, तर ते म्हणायचे आम्हाला ना मराठी शिकायचं आहे, पण आम्हाला शिकवण्यासाठी कोणी तसं भेटत नाही आहे किंवा काय वगैरे.
हम्म,
मग त्यातून मनात विचार आला, की ठीक आहे आपण मराठी शिकवून पाहायचं का लोकांना किंवा काय?
हं.
असं मनात सतत वाटायचं. पण कधी हिम्मत केली नव्हती तसं करण्याचं. पण एकदा एक संधी मिळाली.
हं.
एका मित्राने एका बेंगलोर बेस म्हणजे साऊथ इंडियन लोकांच्या मुलांना मराठी शिकवतेस का असं विचारलं. मी त्याला म्हणले, "मी कशाला शिकवेल ना, आमचा हा पिंड नाही म्हणलं, पत्रकारिता आहे, हे कुठे आलं?"
हं.
तर तो म्हणला, "अगं तुझी हिंदी पण चांगली, तुझं इंग्लिश पण चांगलं आहे, तू बघ करून."
हं. हं.
आणि मग त्यांना सुरुवात केली शिकवायला आणि खूप चांगले रिझल्ट आले.
हं. कधी साधारणपणे हे वर्ष?
2022ची गोष्ट, 2021-22 म्हणजे कोविड काळामधली गोष्ट आहे हे.
हं, हं.
आणि मग ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मराठी शिकवायला सुरुवात केली आणि हळू-हळू मग ते चालू झालं.
हं.
मग काही तयारी नसताना सुरू केलं, पण नंतर लक्षात आलं, अरे मला आता समजा मी इंग्लिश भाषा शिकते, तर मला इंग्लिश शिकताना काय अडचणी येतात, त्या अडचणी मग लोकांना मराठी भाषा शिकताना येत असतील.
हं.
मग तशा प्रकारे एकतर आपण स्वतः पत्रकार असल्यामुळे आपल्याला माहिती आहे कंटेंट कसा क्रिएट करायचा आणि आपलं मराठीचं काय असतं की सोप्या भाषेमध्ये लोकांपर्यंत पोचायचं ध्येय असतं.
बरोबर. हं. हं.
मग त्याप्रमाणे गोष्ट करायला सुरुवात केली. मग पोर्शन बनवला, स्वतःचा एक अभ्यासक्रम बनवला आणि मग त्याप्रमाणे शिकवायला सुरुवात केली आणि त्याचे खूप चांगले रिझल्ट यायला लागले.
हं. साधारणपणे ड्युरेशन किती आहे या क्लासचं म्हणजे?
माझा म्हणजे मी जो अभ्यासक्रम बनवलेला आहे तो तर 3च महिन्याचा आहे. आपण जेव्हा इन्क्वायरीज येतात तेव्हा आपण 3 महिन्याचा सांगतो.
हं, हं. हं.
3 महिन्यात आपला 2.5 महिन्यामध्ये पूर्ण अभ्यासक्रम पूर्ण होतो. 15 दिवस आपण प्रॅक्टिससाठी ठेवतो.
हं.
म्हणजे हातसफाई म्हणतो ज्याला आपण, त्यासाठी ठेवतो. पण लोक 6 महिने, 8 महिने क्लास करतात.
बापरे!
म्हणजे शिकवून होतं, तर काय बोलायचं, तर आम्ही गप्पा मारत बसतो, की हा ठीक आहे, ह्या टॉपिकवर बोलू, त्या टॉपिकवर बोलू.
हं. हं. हं.
आणि लोकांना 8-8 महिने झालं तरी सांगावं लागतं, आता तरी सोडा प्लीज, नाही का, म्हणजे आता खूप झालं.
हं.
मला स्वतःला ते हे होतं की अरे किती दिवस झालं म्हणजे हे.
बरोबर. हं.
पण त्यांना खूप आवडायला लागतं ती भाषा आणि मग ते शिकत राहतात, शिकत राहतात, असं होतं.
हं. बरं, मराठी हा विषय तसा खूप मोठा आहे. परंतु आपण आपल्या ह्या उपक्रमाच्या अंतर्गत म्हणजे आपण प्रामुख्यानं फोकस कशावर करतो? जसं आता आपण बोलायचं झालं तर मराठी संस्कृती आहे, मराठी खाद्यपदार्थ, वेगवेगळे लोकेशन्स, असे भरपूर मराठी हा खूपच मोठा विषय आहे, ब्रॉड विषय आहे.
हं, हं. हं. विषय आहे. बरोबर आहे.
तर मग आपण यातले कुठले टॉपिक कव्हर करतो काय?
आपण बघा सर, सगळ्यात पहिलं आपण स्वर व्यंजनांपासून सुरुवात करतो. मराठी संख्या शिकवतो आपण त्यांना. 1 ते 100 मराठी संख्या, रोज 10-10 मराठी संख्या शिकवणार त्यांना.
बरं. बरं.
आणि मग त्यांना आपण टास्क देतो की तुम्ही आज जावा आणि हे एवढ्या एवढ्या गोष्टी मराठीत बोलायचा प्रयत्न करा.
हं.
त्यानंतर काही अशी 400-500 मराठी वाक्य काढलेली आहेत, ते रोज त्यांना 10-10 वाक्य द्यायची पाठ करायला.
हं. बरं.
त्यांना म्हणजे तुम्ही हां, जसं की हां, दादा भाजी काय भाव दिली, तुम्ही कसे आहे, किंवा त्यांची हां ऑर्डरमध्ये ऑर्डर द्यायला की तुमची ओळख सांगायचं की माझं नाव भावना आहे, मी पुण्यात राहते, मला मराठी थोडी थोडी बोलता येते पण पूर्ण समजते, अशी त्यांना छोटी छोटी वाक्य शिकवायची.
जे जीवनोपयोगी आहेत दररोज डे टू डे लाईफमध्ये. हां, ओके. हॉटेलमध्ये ऑर्डर देणं वगैरे. बरं. हं. हं.
त्यांना मग खूप इंटरेस्ट वाटतो हे सगळं शिकताना.
बरोबर. हं.
आणि मग ते शिकत राहतात. तर मग परत त्यांना आपण मराठी बडबड गीतं पण शिकवतो.
बरं.
हां, म्हणजे ये रे ये रे पावसा, सांग सांग भोलानाथ, किंवा आता आज एखादा सण आहे, तर मग महाराष्ट्रात तो सण कसा साजरा केला जातो, जसं की आपला बैलपोळा वेगळा सण आहे, तो कसा केला जातो, वटपौर्णिमा का साजरी केली जाते, आणि हे सगळं सायंटिफिकली सांगतो.
बरं. हं. हं. चतुर्थी आहे, गणेशोत्सव आहे, गुढीपाडवा आहे.
चतुर्थी चतुर्थी हो, चतुर्थी मलाही चतुर्थी असते स्वतःला. माझी रात्री 10 वाजताची बॅच असते, तर मग ज्या दिवशी चतुर्थी असते ती कॅन्सल करावी लागते, कारण शक्य होत नाही ना.
हं. बरोबर.
मग एकदा विद्यार्थिनीला म्हणलं, अगं माझी चतुर्थी आहे, तर तिला मला जमणार नाही, नाही का.
<chuckles> हां, हां.
तर ती दिल्लीची होती. म्हणली, मॅम ये चतुर्थी क्या होता है वगैरे. मग तिला म्हटलं, अरे गणपती जी के लिए करते हैं.
हं. हं.
मग ती म्हणली, मॅम मैं भी करती हूँ. मी म्हणलं, अगं तुला नाही जमणार, कशाला करतेस वगैरे.
बरोबर, बरोबर.
आणि म्हणली, मॅम मेरी भी बहुत इच्छा हो रही. ती तर महाराष्ट्रात आलेलीही नाही आहे अजून, पण ती मराठी शिकते, दिल्लीची लॉयर आहे ती.
बरं. बरोबर.
तिने बरेचसे पुस्तकही लिहिलेले आहेत.
नाही, मग या माध्यमातून संस्कृतीची देवाणघेवाण होते ना.
आणि मग ते आता मला आता तिचं मराठी शिकून झालं, पण ती दर महिन्याला मला फोन करते, मॅम आज चंद्रोदय कितने बजे है, आज चंद्रोदय किती वाजता आहे.
हां. हां. अच्छा. मग तिला ते शिकव की. <chuckles>
नाही, तिला ॲक्चुअली तिकडे थोडा वेगळ्या वेगळ्या वेळेवर दिसतो ना चंद्र, थोडाफार फरक राहतो ना त्याच्यामुळे.
हां, हां. बरोबर, बरोबर, बरोबर. बरोबर.
मग ती खूप आनंदाने करते. तिला मोदक शिकवले, वडापाव शिकवला, म्हणजे आपण रेसिपी पण शिकवते सर मी.
हं.
आता लेडीज असतील तर त्यांना इंटरेस्ट असतो ना, मग त्यांना काय करायचं, ग्रोसरी शिकवली की त्यांना मराठी रेसिपी शिकवायच्या, पिठलं शिकवायचं, वडापाव शिकवायचा, असं.
बरं. हं. बरं. बरं. आणि ह्याचं म्हणजे पिरियड काय आहे? म्हणजे किती वेळापर्यंत आपण क्लास घेतो किंवा काय कसा शिकवतो?
आपला ना सोमवार ते गुरुवार क्लास असतो, 1 तासाचा क्लास असतो, 45 ते 50 मिनिटाचा क्लास असतो.
हं.
10 मिनिटं गप्पा असतात.
हं. हं.
गप्पा म्हणजे नॉर्मल गप्पा. लोक पर्सनल प्रॉब्लेम पण शेअर करतात, कारण आता एवढ्या ओळख झालेली असते.
हां, बरोबर आहे. भाषा हे माध्यमच आहे संवादाचं.
हां, आणि मग त्यांना खूप कनेक्ट झाल्यासारखं होतं. तर ते सांगतात, मॅम आज हे झालं ते झालं. मग पूर्ण परिवाराशी पण माझी ओळख होते.
आणि एजचं काय कसं?
एज काहीच नाही. एज माझ्याकडे 4 वर्षापासून ते 81 वर्षापर्यंतच्या लोकांनी, हां, सासू सुना पण होत्या.
81 वर्षांपर्यंत. हं.
त्यांच्या मुलांनी त्यांच्यासाठी तो कोर्स माझ्याकडून घेतला. तर तो मला, मॅडम त्या दोघींना एका बॅचमध्ये नका ठेवू.
हं.
मी म्हणलं नाही अहो, मला बरं पडेल त्यांना शिकवायला. म्हणलं मॅम फीज कितीही घ्या तुम्ही, पण त्या दोघींना वेगळ्या बॅचमध्ये ठेवा.
हो, बरोबर. हं.
आणि मग त्या दोघींनी शिकवलं. त्या दोघींमध्ये कॉम्पिटिशन लावली, अरे तुमच्या सुनेला केवढं चांगलं येत आहे.
हं.
मग ती सासू पण शिकायला लागली.
हां.
त्या तर 65+ होत्या, पण त्या दोघींनी एवढं मनावर घेतलं, मस्त मराठी बोलतात आता एकदम.
बरं. हं.
आणि त्यांच्या ग्रुपचं नाव पण ठेवलं होतं की हसत खेळत सासू सुना.
<laughs> बरं, आता हा जो उपक्रम सुरू केला आहे, तर ह्याच्यामुळे वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांशी ओळखी झाल्या असतील, वेगवेगळ्या एज ग्रुपची लोकं तुझ्याशी बोलत असतील आता, तर ह्या उपक्रमाने तुला काय दिलंय?
हम्म. हम्म. मला ना एकतर स्वतःला मला खूप बडबड लागते, माणसं जोडण्याची प्रचंड आवड आहे आणि त्यामुळं आणि मलाही खूप एक्साइटमेंट असते.
हं.
मग तुमच्या राज्यात हा सण कसा साजरा करतात, मग तुमच्यात लग्न कसं असतं, मग त्यांना ते आपले नवरा बायको शब्द खूप आवडतात.
बरं. हं. हं.
मॅम हस्बंड को नवरा बोलते हैं ना, और आप पती को क्या बोलते हैं, अरे अहो बोलते हैं क्या, हां ठीक आहे.
हं.
मग ते पण त्यांना उखाणा शिकवायचा, फुल ते करणार उखाण्याची प्रॅक्टिस, म्हणी शिकवायच्या त्यांना, म्हणायचं पुणेरी पाठ्यात दाखवायच्या त्यांना.
बरं. <chuckles> म्हणी. हं.
हं.
आणि मग त्यांना खूप मजा वाटते. मी पण एवढी समृद्ध झाले या गोष्टीमुळे. म्हणजे मला बंगाली भाषेविषयी खूप सारी माहिती मिळाली.
हं.
मला बिहारी भाषेमध्ये दिल्लीविषयी खूप माहिती मिळाली.
हं.
त्याबरोबरच ते पण त्यांच्या आता आपण आपल्या इकडचे टुरिस्ट प्लेस सांगितले ते पण, मॅम आमच्या छत्तीसगडमध्ये पण असं आहे बरं का, तुम्ही या बघायला.
हं.
इकडे तिकडे आणि माझ्या पूर्ण <chuckles> भारत, त्याबरोबर बाहेरच्या देशात पण खूप माझे स्टुडंट आहेत. पण माझे ते मित्र मैत्रिणी आणि ते झाले अक्षरशः म्हणजे की
हं. हं. मग हे सगळे ऑनलाईन कनेक्ट असतील ना तुला, की भेटायला येतात काय?
सगळे. अरे येतात. म्हणजे ते भारतात आलेत आणि ते मला भेटणार नाही असं शक्यच होत नाही.
बरं.
ते मला भेटायला येणार, मग ते मला सांगणार, "मॅम वो आपका वो मारवाडी डिश है वो भी बनाइए हमको खाने के लिए." मग कधी त्यांच्यासाठी डाळ-बाटी बनवायची, कधी म्हणजे महाराष्ट्रीयन मसाले भात बनवायचा किंवा काय.
हं.
माझ्या घरी वारकरी येतात, 50 एक वारकरी येतात दरवर्षी.
हं. बरं. बरं.
मग ह्यावर्षी आम्ही फुल महाराष्ट्रीयन मेनू केला होता. मसाले भात, वांगं बटाटा भाजी.
हं.
मग माझे स्टुडंट पण आले जेवायला वगैरे. मस्त त्यांनी भजन वगैरे केलं, एन्जॉय केला.
हं. हं.
असं चालू असतं म्हणजे.
आपल्याकडं अनेक मराठीमध्ये अनेक असे जागतिक कीर्तीचे व्यक्तिमत्व होऊन गेलेले आहेत. तर हे जे आता मराठी लोक आहेत, मग बाहेरच्या राज्यातले असू द्या किंवा बाहेरच्या देशातले असू द्यात, यांना यांच्याबद्दल काय माहिती आहे किंवा हे या या सगळ्या व्यक्तिमत्व, जसं उदाहरण द्यायचं झालं पु ल देशपांडे असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा अनेक नावं घेता येतील जे जागतिक कीर्तीचे अशा पद्धतीचे व्यक्तिमत्व.
हं. बरोबर आहे. हं, हं.
तर ह्या लोकांबद्दल ही लोकं काय विचार करतात?
सगळ्यात पहिलं तर ना छत्रपती शिवाजी महाराजांविषयी या लोकांना प्रचंड आदर आहे आणि त्यांना शिवाजी महाराजांच्या गोष्टी माहिती आहेत.
हं. बरं.
हां, म्हणजे रायगड किंवा वेगळ्या-वेगळ्या शाहिस्तेखानाचा वध कसा केला होता काय किंवा ते मलाही विचारतात.
हं. हं.
मग मी त्यांना ती हिरकणी कविता वाचून दाखवते कधी-कधी. मग त्यांना मराठी पिक्चर खूप बघतात सर आपल्या आणि ते म्हणतात, "काय कलाकार आहेत मराठीमध्ये, काय पिक्चर बनवतात."
हं.
मी बनवा-बनवी मोस्टली सगळ्यांना सांगत असते, की तुम्ही बनवा-बनवी चित्रपट बघा.
हं.
त्यांना खूप आवडतो तो पिक्चर आणि मराठी पिक्चर बघतात आणि ते म्हणतात, "काय ॲक्टिंग करतात, हिंदीच्यापेक्षा, हिंदीच्या तोंडात मारण्यापेक्षा चांगली ॲक्टिंग करतात मराठी."
हं. हं.
उलटं ते म्हणतात, की आम्हाला मराठी पिक्चर बघायला म्हणजे बसलं की आम्हाला रडायला येतं, खूप इमोशनल झाल्यासारखं होतं.
हं.
त्यांना ते माहेरची साडी अशी बनवा-बनवी किंवा आपल्या अलीकडे आलेले जे कॉमेडी पिक्चर आहेत ते मी त्यांना सांगत असते.
हं. बरोबर, बरोबर. हं.
आणि छत्रपती शिवाजी महाराज झालं, परत म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झालं, बाळासाहेब ठाकरे झालं, त्यांच्याबद्दल लोकांना प्रचंड आदर आणि प्रेम आहे.
हं.
म्हणजे आपण जेवढं त्यांच्यावर प्रेम करतो ना, ते लोकही तेवढंच प्रेम करतात त्यांच्यावरती आणि त्यांना ते आपले वाटतात.
हं. हं, हं.
राजे तर प्रत्येकाला आपले वाटतात.
हं.
एवढे वर्ष झाले, पण राजांविषयीचं जे एक अट्रॅक्शन, प्रेम आणि आदर आहे ना, तो किंचितही कमी झालेला नाहीये.
हं. बरोबर. म्हणजे मराठीमध्ये महाराजांबद्दल म्हणा किंवा हे जे महापुरुष आहेत, मराठी असल्यामुळे त्यांच्याबद्दल ऑब्व्हियस मराठीत जास्त लिहिलं गेलेलं असणार आहे.
हं. हं.
त्यामुळे त्यांना ही भाषा शिकल्यानंतर ह्या जी व्यक्तिमत्व आहेत अशा पद्धतीचे महापुरुष आहेत, तर त्यांच्याबद्दल समजणं किती सोपं जातं?
हं. खूप म्हणजे खूप. आणि मग ते स्वतः पण वाचतात आणि मग मला येऊन विचारतात, हे खरं आहे का, हे खोटं आहे?
बरं. हं.
मग मलाही कधी-कधी अभ्यास करावा लागतो, कारण मलाही सगळं माहिती आहे अशातला प्रकार नाही आहे.
बरोबर.
तर मीही थोडा अभ्यास करते, त्यांना सांगते.
बरोबर.
मराठी कविता झालं, मराठी विनोद झालं.
हं.
आपल्या तुम्हाला माहिती आहे काय-काय मराठी शब्दांचे दोन अर्थ निघतात, एक पॉझिटिव्ह आणि आता हिंदीमध्ये मराठीमध्ये शिक्षा हा शब्द आहे.
बरोबर. डबल डबल मीनिंग. हं.
शिक्षा त्यांच्या ह्याच्यामध्ये एज्युकेशन म्हणजे नॉलेज आणि आपल्या इथे शिक्षा म्हणजे काय?
एज्युकेशन. बरोबर.
पनिशमेंट.
पनिशमेंट.
मग त्यांना ते खूप भारी वाटतं <chuckles> आणि मग त्यांना असे कॉमन डायलॉग शिकवायचे, हे ते ते एन्जॉय करतात.
हां. पण आता मोस्टली आपण जर बघितलं तर काही भाषा आपल्या ह्याच्यामध्ये काही शब्द आहेत, जसं ळचा उल्लेख आहे, न नचा उल्लेख आहे.
हं.
तर हे मग कसं होतं?
त्यांना ना सिम्पली तेच त्यांना स्वतःलाही थोडी आयडिया असते, की ते आधी थोडा अभ्यास करूनच माणसं शिकायचा डिसिजन घेतात.
हं. बरं.
बरेच जण असंही म्हणतात, "मॅम, आम्ही YouTubeवरून शिकलो, पण आम्हाला काही ते एवढं जमलं नाही. तर तुम्ही शिकवता का?"
हां, एवढा प्रभावी वाटला नाही.
हां, प्रभावी वाटलं नाही. मग त्यांना विचारायचं, की "मला तुम्ही एक गोष्ट सांगा, आपले हिंदू हृदय सम्राट यांचं नाव काय आहे? किंवा शिवसेनेची स्थापना कोणी केली?"
हं. हं.
तर ते म्हणतात, "बालासाहेब ठाकरेंनी की, बालासाहेब ठाकरेजींनी की."
हं.
मग त्यांना ते बाळा बाला नाही आहे, ते बाळा आहे, ळ.
हं.
आणि त्यांना सांगते, ज्यांना ळ म्हणता येणार त्यांना मराठी भाषा येते. मग ते खूप प्रयत्न करतात ळ म्हणण्यासाठी.
हं.
मग त्यांना तसे शब्द शिकवायचे, छोटी-छोटी वाक्य शिकवायचे आणि जमतं त्यांना मग.
हं. पण आता या निमित्तानं अनेकांशी तुझं भावनिक नातं जोडलं जात असेल.
हं.
काय आमच्याशी काय असे अनुभव 1-2 शेअर करता येतील का, की तुला खूपच वेगळा अनुभव आला, जे भाषेनं तुला जोडलं आणि त्याच्यातून त्या तुमची मैत्री झाली किंवा एक वेगळा अनुभव तुला यातून आला?
माझ्या एक स्टुडंट आहेत, म्हणजे त्या खूप मोठ्या सर्जन आहेत.
हं.
त्यांचे मिस्टर खूप मोठे गव्हर्नमेंट ऑफिसर आहेत.
हं.
त्या मॅडम हिंदी भाषिक, आपले सर महाराष्ट्रीयन, मराठी होते.
हं.
तर त्यांच्या लग्नाला 20 वर्ष झाले, पण मॅडम काही मराठी शिकल्या नव्हत्या.
शिकल्या नाहीत. हां.
पण ते सरांची पोस्टिंग झाली महाराष्ट्रामध्ये, सर आले. मग त्यांच्या मुलाला मराठी भाषा कंपल्सरी शिकावी लागणार होती इथे.
हं, हं.
मग त्यांनी माझा क्लास लावला त्यांच्या मुलासाठी आणि मग त्या रोज बसायच्या त्याच्यासोबत, कारण तो छोटा होता, त्याला काही ते एवढं म्हणजे एकटा बसणं शक्य नाही ना ऑनलाईन क्लासला.
हं. हं. बरोबर, बरोबर.
आणि मग त्यांना खूप आवड निर्माण झाली. ते म्हणल्या, "मॅम, उसको रहने दो, मुझे मराठी सिखा दो आप.
बरं. <chuckles>
सर के साथ इतने साल रहती हूँ, बट कभी ऐसा फील नहीं आया की मैं सीखूँ."
हं.
मग त्यांनी माझ्याकडे मराठी शिकवायला सुरू केली. 9 महिने त्या मराठी शिकल्या माझ्याकडे.
बरं.
मग मी त्यांना 10व्या महिन्यात म्हणलं, "मॅम, अभी आप मतलब बस हो गया, अभी आप काफ़ी कितना अच्छा बोलते हो, क्यों मेरे पास सीख रहे?"
बरं.
मग त्या रडायला लागल्या अक्षरशः. म्हणल्या, "नहीं भावना जी, मुझे आपके साथ कनेक्ट होके बहुत अच्छा लगा. मैं इतने साल मेरे पति की लैंग्वेज थी, इसीलिए मैंने नहीं देखा, बट आपकी वजह से मुझे अलग नज़रिया मिला."
हं.
आणि त्या एवढं एवढं म्हणजे त्यांनी डेडिकेटेडली ती गोष्ट केली ना, आज सुंदर मराठी बोलतात आणि शिकतात.
हं.
आणि त्या अजूनही माझी प्रत्येक मराठी पोस्ट वाचणार, मला कमेंट करणार, पर्सनल मेसेजसुद्धा करतात.
बरं, वाह! मला अजून एक प्रश्न आहे. आता ज्यावेळेस ह्या उपक्रमामध्ये लोकं अशा पद्धतीनं पार्टिसिपेट होत आहेत, तर जर इतर राज्यांची तुलना करायला गेलं आपण, तर कुठल्या राज्यातून जास्त मराठी शिकण्याकडे ओढ आहे लोकांचा. आणि जर देशांच्याबद्दल आपण जर विचार केला विदेशातून, तर त्यातून असं काय कंट्री आपल्याला सांगता येईल का की या ठिकाणच्या लोकांना जास्त मराठीबद्दल प्रेम आहे, शिकण्याची इच्छा आहे?
हं. सगळ्यात जास्त आहे ना दिल्लीकडचे जास्त, दिल्लीमधले जास्त लोक आहेत माझ्याकडे शिकण्यासाठी येणारे.
बरं, बरं.
त्यानंतर बंगालमधले आहेत.
हं,
त्याच्यानंतर UPमधले आहेत बरेचसे.
हं,
त्यांना आवड आहे, त्यांना मनापासून वाटतं शिकावं म्हणून.
हं,
आणि तुम्हाला वाटेल पण साऊथमधले लोकही खूप शिकायचा प्रयत्न करतात. त्यांना तर हिंदीही थोडंसं अवघड जातं, पण त्यांना ते म्हणतात की एक हिंदी किंवा मराठी कोणती तरी एक भाषा शिकली तरी दोन्ही पण थोड्यापैकी जमून जातात.
हं, हं, हं.
आणि बाहेरच्या देशातला विचार केला तर माझ्याकडे ऑस्ट्रेलिया झालं, कॅनडा झालं, USA झालं आणि टर्कीमधले सुद्धा काही लोकं आहेत.
बरं, आता आता जसं आपण देशांबद्दल बोललो किंवा राज्यांबद्दल बोललो, असे वेगवेगळ्या क्षेत्रात कुठल्या कुठल्या क्षेत्रातले लोक तुझ्याकडे आत्तापर्यंत शिकतात?
माझ्याकडे सगळ्यात जास्त आहे ना, सगळ्यात जास्त माझ्याकडे लॉ, वकिलीच्या क्षेत्रामध्ये, कारण तिथे मराठी भाषा कंपल्सरी आहे.
हं.
त्याच्यानंतर वकिली झालं, डॉक्टर झालं किंवा रिअल इस्टेट एजंट्स खूप शिकतात माझ्याकडे मराठी भाषा.
बरं, बरं. आणि आता जर आपण बघितलं की तू आता सध्या याच्यासाठी प्रयत्न करते मराठी भाषेच्या प्रचारासाठी, मात्र यासाठी सरकारी स्तरावरून देखील अशा पद्धतीचे प्रयत्न होणं गरजेचं आहे असं तुला वाटतं का?
हं. हो.
किंवा काय प्रयत्न केले जावेत?
आता मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे नुकताच गेल्या वर्षी, आपल्यालाही माहिती आहे.
हं. बरोबर.
आणि त्या गोष्टीचा आपल्याला प्रचंड अभिमानही आहे वगैरे.
हं.
म्हणजे मला लोकं खूप म्हणतात, माझ्याकडे आता कसं, माझ्याकडे 24 तासच असतात, त्याच्यातले मी जवळपास सकाळी 7 ते रात्री 12 वाजेपर्यंत माझ्या बॅचेस असतात.
बापरे!
हां, आणि मी असं खूप एका बॅचमध्ये खूप लोकांना घेत नाही, कारण प्रत्येकाचा शिकण्याचा स्तर वेगळा वेगळा असतो.
बरोबर आहे.
तर मग ते म्हणतात, मॅम अजून कोणी असेल तर सांगा, अजून कोणी तर असेल तर सांगा. पण त्या प्रत्येक व्यक्तीला ते तसंच जमेल ह्याची मी गॅरंटी देऊ शकत नाही आहे.
हं. बरोबर, बरोबर.
आणि गव्हर्नमेंटनी जर अशामध्येच थोड्याशा डिजिटल कोर्स चालू केले किंवा आपल्याकडे एवढ्या मराठी शाळा आहेत, तिथे जर वीकेंडचे किंवा आठवड्यातले 2-3 दिवसाचे असे संध्याकाळच्या वेळेचे क्लासेस चालू केले अतिशय कमी शुल्कमध्ये किंवा ऑनलाईन काही चालू केले, तर नक्कीच लोक मराठी भाषा शिकतील.
हं. हं. बरं, मराठी बोलण्यासाठी आपण आग्रह करतो, परंतु मराठी बोलता यावी लोकांना, जे अमराठी आहेत, यासाठी कुठेतरी प्रयत्न होणं गरजेचं आहे, असं तुला वाटतं.
हं. गरजेचं आहे.
बरं, मग आता ह्याच्यामध्ये कुटुंबाला कसा वेळ देतेस काय?
बरोबर आहे. माझ्या कुटुंबाकडून मला प्रचंड सपोर्ट आहे. माझ्या घरी माझे सासू-सासरे, माझा नवरा झाला, माझी छोटी मुलगी आहे 5 वर्षाची, ती सुद्धा छान मराठी बोलते आणि ती माझ्या प्रत्येक स्टुडंटसोबत लास्टचे 2 मिनिटं बोलणार म्हणजे बोलणार.
हं. हं. बरं.
त्यांना मराठी गाणं बोलून दाखवणार ते. घड्याळात वाजले 1, आईने केला केक, ती सगळ्यांना बोलून दाखवते.
हं.
मग तिचा एक व्हिडिओ बनवायचा, त्यांना पाठवायचा.
हं.
म्हणजे माझी फॅमिली मला खूप सपोर्ट करते आणि त्यांनाही आवडतं. त्यांना खूप याबद्दलचा प्राऊड पण आहे की ते सगळ्यांना सांगतात की अरे आमची सून मराठी भाषा.
हं. हं.
तर लोकं आधी पहिलं असं बघतात मराठी भाषा, आणि नंतर लोकांना जेव्हा ऐकतात माझ्या कोर्सविषयी वगैरे, त्यांना खूप अभिमान वाटतो आणि ते म्हणतात आम्ही पण शिकतो.
हं. हं.
<chuckles> असं होऊन जातं.
जैन समाजाची किंवा मारवाडी समाजाची पण स्वतःची एक भाषा आहे.
मग हे भाषिक जे लोक आहेत, म्हणजे जैन मारवाडींची जी भाषा आहे, मारवाडी मोस्टली, तर मग मराठीशी हे लोक कसे एकरूप झालेत? म्हणजे आता तू जसं सांगितलं तसं तू करमाळ्याची आहेस, पुण्यामध्ये तू वाढली आहेस, लग्न तुझं पुण्यामध्ये झालंय. मग आता तू हे ज्यावेळेस हे आजूबाजूला बघतेस तुमच्या कम्युनिटीमध्ये किंवा आजूबाजूची जी लोक आहेत, तर यांनी मराठीशी कसं जुळवून घेतलेलं आहे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये आम्ही मारवाडी बोलतो, ठीक आहे. पण माझ्या म्हणजे माहेरी तर आम्ही मराठीच बोलतो घरामध्ये पण, कारण माझ्या वडिलांना तर जास्त मारवाडी जमतही नाही आणि ते बोलतही नाहीत. माझी आई बोलते आमच्याशी, तिच्यामुळे आम्हाला येते मारवाडी. आणि आम्ही बहीण भाऊ पण मराठीतच बोलतो. सगळं घरातलं वातावरण, आमच्या घरी गणपती बसतो, दिवाळीलाही आम्ही सगळे मराठी पदार्थ करतो आणि सगळे मराठी सण उत्सव. माझे तर सगळे मित्र मैत्रिणी किंवा माझे जेवढे पण आत्तापर्यंत सहकारी होते सगळे महाराष्ट्रीयनच होते. आणि माझ्या घरी म्हणजे तुम्हाला जसं सांगितलं वारकरी येतात किंवा वारकरी संप्रदायाशी मी पहिल्यापासून छोट्यापणीपासून खूप कनेक्टेड आहे. कारण तुम्हालाही माहिती करमाळ्यापासून पंढरपूर फार जवळ आहे, त्यामुळे तिथलं तर किलोमीटर आहे, तिथे वातावरण तसंच आहे.
हो, 70-75 मला वाटतं असेल.
म्हणजे सप्ताह झालं म्हणजे तुम्ही मला मराठीतले कोणत्याही गोष्टी विचारा, ते मला सगळ्या माहिती आहेत. आणि मला मराठीतले जुने शब्दही सगळे माहिती आहेत आणि नवीन शब्द, जसं की आता तुम्ही चहापत्तीला काही लोक बुकणी म्हणतात, मला हे माहिती, मी माझ्या स्टुडंटला सांगते, आपको पता है क्या, चाय पत्ती को महाराष्ट्र में कुछ लगा जगह पे बुकनी बोला जाता है. मला थोडा सोलापुरी टोन येतो, मला थोडा पुणेरी टोन जमतो, कोल्हापुरी काही मित्रमैत्रिणी होते पत्रकारितेला, कोल्हापुरी माहिती आहे, विदर्भातलं माहिती आहे, विदर्भातले काही मित्रमैत्रिणी होते.
बरोबर. हां. बरोबर, बरोबर. हं, हं,
त्यामुळे एकूणच मराठी विषय असं कधी वाटलंच नाही की अरे ही माझी भाषा नाही आहे किंवा काय, कारण मी शिकलेच 10वीपर्यंत मराठी भाषेमध्ये आणि त्यामुळे मराठी विषय प्रचंड पहिल्यापासूनच अट्रॅक्शन, प्रेम तर आहेच.
हं, हं. एक आणखी एक माझा शेवटचा प्रश्न आहे, क्युरिओसिटी म्हणून, की आता भाषा शिकल्यानंतर काहीतरी असा एक ड्रास्टिक चेंज झाला, असं काय तुझ्याकडे एखादं उदाहरण आहे का सांगण्यासारखं?
हां, माझ्याकडं ना एक दिल्ली बेस्ड IT engineer आले होते. ते दिल्लीमध्येच राहत होते आणि त्यांच्याकडे काम करणारी टीम आपली पूर्ण महाराष्ट्रीयन टीम.
हं. बरं. हां.
म्हणजे 25-30 त्यांच्या हाताखाली इंजिनियर सगळे मराठी.
हं,
आणि मग त्यांनी 1-1.5 महिना आले महाराष्ट्रात, त्यांची पोस्टिंग झाली, महाराष्ट्रात आले. ते सगळे मराठीत बोलायचे, हसायचे, हे करायचे.
हं, हं,
तर त्यांना थोडं वाटलं यार हे लोकं मला थोडे नाही का, म्हणजे त्यांना नव्हतं जमत मिक्स व्हायला.
हं, हं,
आणि मग त्यांनी माझ्याकडे क्लास आला. ते म्हणले, "मॅम किसी को भी मत बताइए की हम आपसे मराठी सीख रहे हैं."
हं.
आणि त्यांनी शिकलं आणि <laughs> मग नंतर त्यांना ऑफिसमधलं सगळं गॉसिप समजायला लागलं.
समजायला लागलं.
त्यांचे सर, त्यांचे स्टुडंट म्हणतात, "मॅम आपको सर आपको कौन से मॅम ने मराठी सिखाया, जरा हमको भी बताए, हम भी उनसे सीखेंगे." आणि ते म्हणले मग मला खूप भारी वाटतं. त्यांच्या पूर्ण फॅमिलीला ते आधी घेऊन येणार नव्हते इथे.
हं, हं,
पण त्यांना एकूणच इतका महाराष्ट्र सेफ वाटला, इतकं छान वाटलं. आणि जो माणूस दिल्लीत राहतो ना त्याला महाराष्ट्र प्रचंड आवडतो. तो म्हणतो महाराष्ट्र खूप सुरक्षित आहे. म्हणजे फक्त मुंबईच नाही सर, पुणे झालं किंवा महाराष्ट्रातलं कोणतंही गाव घ्या, छोट्यातलं छोटं, तिथे तुम्हाला लोक खूप चांगलं वागवतात आणि खूप सुरक्षित वातावरण आहे.
कोणतं शहर?
तर असे खूप सारे किस्से असतात लोकांचे की त्यांना वाटतं की बऱ्याच वेळा हे कॅबवाले हे वाले त्यांना वाटतं की ह्यांना कुठे मराठी येतं, तर ते मग ते म्हणतात नाही नाही आम्हाला येतं मराठी.
बरोबर.
मग ते एक सगळं त्यांना फायदा होतो आणि त्यांना खूप छान वाटतं त्या गोष्टीचं.
बरं, या सुंदर आठवणीसोबत आपण आता थांबूयात इथं आणि पुढील या उपक्रमासाठी तुला खूप सगळ्या आमच्याकडनं शुभेच्छा. तर या होत्या भावना संचेती, मराठी भाषेचा प्रचार, मराठी संस्कृतीचा प्रसार प्रचार करण्यासाठी त्यांनी एक छोटा उपक्रम सुरू केलेला आहे आणि या उपक्रमाच्या माध्यमातून त्यांना जेवढं शक्य आहे त्यांच्या शक्तीनुसार त्या मराठी भाषेसाठी आपलं योगदान देत आहेत. त्यांना खूप सगळ्या शुभेच्छा. तुम्हीही जर मराठीप्रेमी असाल तर तुम्ही देखील अशाच पद्धतीनं मराठीचा प्रचार प्रसार करू शकता, संस्कृतीचा प्रचार प्रसार करू शकता. धन्यवाद.